हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, पोटली बटन बनवून आपल्याला अशी फिनिशिंगमध्ये स्लीव डिझाईन तयार करायची आजच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी मला काय म्हणायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतात. तर बघू शकता मी स्लीव घेतलेली आहे, कापड घेतलेले आहेत आणि त्यानंतर थर्माकोलचे बलून्स एकदम छोटे छोट्या साईजमध्ये घेतलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, असे छोटे छोटे कापड आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये उलट्या बाजूला आपल्याला थर्माकोलचं बलून्स टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्या दोऱ्याने हे पॅक करून घ्यायचं आहे कपडा त्यावरती. तर बघू शकता, तर जसं मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्हाला हे तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथं दोरा कटिंग करून घेत आहे, एक दोन असे टाके टाकून घेत आहे, म्हणजे गाठ बसेल पॅक. अशा पद्धतीने मी काय करते, तीन चार विडे मारून, दोऱ्याचे तीन चार विडे मारून मी काय करते की एक दोन फासे टाकते, म्हणजे पॅक होईल, दोरा आपला निघणार नाही. त्याच्यामुळे मी बघा आणखीन एक करून दाखवते. अशा आपल्याला भरपूर लागणार आहेत, तर मी तुम्हाला दोन तीन करून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला भरपूर सारे असे करून घ्यायचे आहेत इथं. तर मी करून घेतलेले आहेत, ठीक आहे. तर बघू शकता आता आपल्याला हे लावायचे कसे आपल्या स्लीवला. तर तुम्ही गळ्याला सुद्धा जी आपली बॅक डिझाईन असते की नाही ब्लाऊजची, त्याला सुद्धा हे बलून्स छोटे छोटे तयार करून तुम्ही लावू शकता, खूप सुंदर डिझाईन येत असते. तर पहा आपल्याला काय करायचंय, आपल्याला अस्तरची बाही ज्यावेळेस आपल्याला मेन बाहीला लावायची आहे ब्लाऊज पीसच्या, तर कुठून आपली ही बाही बसणार आहे अशा हिशोबाने आपल्याला काय करायचे, खुणा करून घ्यायच्या. आता हे काय आहे आपलं मधलं दीड दीड इंच साईडचं शिलाई शिलाई मार्जिन आहे, चॉकने आखून दाखवलं तर ते शिलाईमध्ये जाईल, त्यामुळे मी तिथं लावणार नाहीये. जे आपलं जेवढी बाही आहे अस्तरची, आपण अस्तरची बाही बरोबर काढतो बरोबर, तर दीड दीड इंच साईडनी सोडून दिलं मी, चॉकने आखून दाखवलं आणि तिथून पुढे हे बलून छोटे छोटे लावायला चालू केले. आता बघू शकता जे ब्लाऊज पीस होता ना आपला साडीतला, त्याच्या कडनी अगदी लावायचे आहेत, जिथं की आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जातं बाहीचं, त्या लाईनीने आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच शिलाईमध्ये आपल्याला अंदाज असतो टिचिंग करताना की आपलं हे अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, तर त्या अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे त्यावरती आपल्याला कडेने हे बलून्स असे बसवायचे आहेत आणि ते आपल्याला शिलाई मारून घ्यायचे आहेत काय. तर बघा पूर्ण बाहीला मी काय करते, हे बलून छोटे छोटे जे आहेत ते लावून घेते. आता जे तुम्हाला समोर असे कपडा दिसेल बघा बलूनचा एक्स्ट्राचा, तो आपला फिनिशिंगमध्ये एकदम उलट्या बाजूला कसं जाणार आहे ते इथे तुम्हाला समजणार आहे. जर तुम्ही बाही तयार करून नंतर उलट्या बाजूला अस्तरच्या आतल्या बाजूला तुम्ही जर लावत असाल, म्हणजे अस्तरचं कपडा असतो आपला आतल्या बाजूला उलट्या, तर तिथे तुम्हाला इथं फिनिशिंगमध्ये पण हे दिसणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, हे बलून जे आहेत त्या अगोदर असे आपल्याला ब्लाऊज पीसच्या मेन कपड्याला हे लावून घ्यायचे आहेत. तर बघू शकता जे आपलं दीड दीड इंच शिलाई मार्जिन होतं तिथं मी काही लावलेलं नाही, कारण ते आपलं शिलाईमध्येच जाणार आहे.
त्यावरती मी अस्तरची बाही ठेवत आहे आणि अस्तरची बाही आपलं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे इथं, बरोबर. त्या हिशोबाने मी त्यावरती बाही ठेवली आहे आणि अर्धा इंच शिलाईमध्ये टाकत आहे. तर बघू शकता खाली पण लक्ष द्यायचं आहे आपल्याला की जे आपला गोल बलून्स आला होता तो आपला इथं शिलाईमध्ये येऊन द्यायचा नाही अजिबात. आणि व्यवस्थित असं अगोदर जे आपण बलून जोडले शिलाईमध्ये त्या शिलाईवरती ही अर्धा इंच टाकायचे आपल्याला शिलाईमध्ये अर्धा इंच फक्त अस्तरची बाही. तर पहा आता काय करायचंय आपल्याला, खूप सुंदर आपले बलून्स बसलेले आहेत. आता हे एक्स्ट्राचा कपडा मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं, हा एक्स्ट्राचा कपडा उलट्या बाजूला म्हणजे एकदम आतमध्ये जाणार आहे ना, उलट्या बाजूने दिसणार आहे ना सरळ बाजूने दिसणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बलून्स लावलेत तर आता आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर दाब शिलाई आपल्याला काय करायचंय, बलून्स जे आहे ते अलीकडेच ठेवायचे आहेत आणि जो आतला कपडा आलेला होता तो उलट्या बाजूला असेल आणि अस्तरची बाही त्यावर असेल आणि अस्तरच्या बाहीला कडने आपल्याला ही दाब शिलाई द्यायची आहे. तर बघा आता काय करायचंय आपल्याला, हे पहा अशा पद्धतीने एक उलट्या बाजूला पलटी करायची अस्तरची बाही आणि त्याच्या कडने शिलाई मारून घ्यायची. तर बघा इथं हं, तर कडने एकदम शिलाई मारून घेतली. तुम्ही जो आपला मशीनचा दाब आहे तो इथं सिंगल सुद्धा यूज करू शकता. मी इथं सावकाश शिलाई मारून घेतली आहे याच दाबावरती. आता बघा ती दाब शिलाई झाल्याच्या नंतर आणखीन एक शिलाई मारली मी आणि आता सगळीकडून शिलाई मारून घेत आहे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा होता आपला ब्लाऊजचा तो आपल्याला काय करायचा आहे, कटिंग करून टाकून द्यायचा आहे. आता दुसरी पण बाही मी त्यावरती ठेवते आणि बरोबर आपली बाही उंची आणि आता आपल्याला बाही जोडायला अर्धा इंच लागणार आहे, बरोबर. तर अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून समजा आता आपली बाही किती असेल दहा आणि त्याच्यामध्ये आपल्याला बाही जोडायला अर्धा इंच म्हणजे साडेदहा बाही उंची बरोबर ठेवायची आणि जेवढं एक्स्ट्रा असेल तेवढं तुम्हाला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप सुंदर मी दोन बाही ह्या तयार करून घेतलेल्या आहेत. इथे मी तुम्हाला एकच दाखवली आणि एक मी करून ठेवली होती, ठीक आहे. आता आपल्याला इथं लावायची आहे लेस. आता तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस लावू शकता. आता माझी साडी होती मोरपंखी, त्यामुळे मी इथं काय केली आहे मोरपंखी कलरची लेस घेतली, पण आपल्याला व्हिडिओमध्ये ग्रीन कलर दिसत आहे, बरोबर. तर बघा तुमच्या आवडीनुसार तुम्ही लेस लावू शकता, अगर नाही लावली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता इथं मला कसं जसं कस्टमरचं असेल आवड तसं मला हे करून द्यावं लागतं. तर बघू शकता कडनी पण मी लेस बसवली आणि आणखीन एकदा मला लेस लावायची आहे. तर जिथं आपले काठा आलेले आहेत, आता इथे जास्त काठ जे आहेत ते उठून दिसत नव्हते स्लीववरती, तरी पण मी जिथपर्यंत आपले काठ होते तिथपर्यंत मी लेस बसवलेली आहे. तर खूप सुंदर आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही गळ्याला सुद्धा पोटली बटन बनवून ही डिझाईन करू शकता. मी इथं केलेली आहे बाहीला.
तर मैत्रिणींनो, पोटली बटन कसे बनवायचे आणि स्लीव डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर थोड्या वेळापूर्वी सांगितलं सबस्क्राईब करून घ्या. तर मैत्रिणींनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले बाकीचे व्हिडिओ बघत राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. Thank you.